मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला भयानक असं सीन दिसणार आहे बघा. म्हणजे होतं काय, जीवाने नंदिनीला प्रॉमिस केलं असतं की मी कसंही करून तुझं आनंद निवास तुला परत आणून देईल, म्हणून तो जातो डायरेक्ट भास्कर काकांना भेटायला. तिथे गेल्यानंतर तो विचारतो की मी शनियासाठी असं काय केलं म्हणजे तुम्ही माझ्या नंदिनीचं आनंद निवास मला परत द्याल. मग काय, तो भास्कर काका त्याच्या मूळ रूपात येतो. तो म्हणतो, तू म्हणाला होतास ना की मी काहीही करू शकतो, असं म्हणत तो भास्कर काका स्वतःच्या बुटावर कॉफी सांडतो आणि त्याला म्हणतो पुस. बिचारा जीवा आता त्याचे पाय दगडाखाली येत, त्याला काहीच करता येत नाही. तो चक्क स्वतःच्या रुमालाने त्या भास्कर काकांचे बोटं पुसतो आणि तो भास्कर काका बाजूच्या माणसाला सांगत असतो की विक्रम जे आहेत ना, विक्रम देशमुख, ते बिझनेसमॅन, त्यांचा मुलगा आहे हा, माझे पाय पुसतोय. दुसरीकडे मात्र घरी पार्थ घरी आल्यामुळे नंदिनी म्हणत असते की आता पार्थची काळजी तुलाच घ्यायची आहे, तूच त्याची काळजी घे. मात्र नंदिनीला माहीत नाही आहे की मानिनी आणि काव्यामध्ये काय चाललं आहे. काव्याला माहिती आहे, मात्र ती म्हणते नाही नाही, मला ना स्टडी रूममध्ये जाऊन अभ्यास करायचा आहे, मी जाते आणि गेस्ट रूममध्ये अभ्यास करते. पण मानिनी तिला म्हणते थांब काव्या, तूच काळजी घे त्याची. मग असं म्हटल्यानंतर काव्यालाही कळत नाही काय बोलावं ते. कदाचित तिने जे काय पार्थसाठी केलं आहे त्यामुळे मानिनीचं मन बदललं असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढे काय होईल असं मला वाटतंय कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.